चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान फिर्यादी प्रवीण शिवशंकर तळकारी राणा बरोड गल्ली यांच्या घरामध्ये घरपुडीचा प्रयत्न घरपुडी झाली तर त्या अनुषंगाने पासी शहर पोलीस स्टेशनला नऊशे एकाहत्तर ऑफिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्हा दाखल केल्यानंतर सदरची गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना देण्यात आली सदारण माहिती दिल्यानंतर मान्य पोलिस अधीक्षक कुलकर्णी साहेब पोलिस अधीक्षक यावळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहरीतील डी बी पदक यांना तपासकामी प्रचार करण्यात आलं व त्यांच्याकडून आपण या गुन्ह्याची चोवीस तासाच्या आत उकल करून सदर गुन्ह्यातील आरोपी नागेश राजू घाडे यांच्याकडून आपण गुन्ह्याचे जेवढी रक्कम गेली होती शंभर टक्के गेलेली रक्कम व साहित्य असे एकूण चार लाख एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचं सर्व सोनं व गेलेले साहित्य रक्कम हस्तगत दा करण्यात आलेली आहे सदर कामगिरी पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली वापर पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व त्यांचे सहकारी पी आय पंजेर साहेब तसेच वर्फे खराडे अंमोलमाने बाळकृष्ण डबळे गाडगे व मुळे जाधव जाधव फते सचिन देशमुख राहुल उदास सचिन एकनाथ अभि पवार प्रल्हाद अकोलवार बहिरे व गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाचे जवळजवळ कर्मचारी यांच्या सर्व स्टाफ यांनी या गुन्ह्याचे चांगल्या प्रकारे तपास करून सर्व शंभर टक्के माल हस्तगत केलेला आहे आरोपी हायद बनणार आहे का मुंबई पुणे सदरील गुन्हा दाखल झाल्यानंतर मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पक्काचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक कुंदीर साहेब व त्यांची टीम यांनी ताबडतोब गोपनीय बातमीदारामार्फत तांत्रिक तपास ता करून रेकॉर्डवरील गुन्हेगार यास ताब्यात घेतले सीमंत खराटे आमचे पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांनी गोपनीय माहिती काढून त्या ताब्यात घेतल्यानंतर त्यांना गुन्हा केल्याचं कबूल केलं या गुन्ह्यातील गेलेला माल जवळपास पंधरा तोळे सोने आणि चौदा हजार रुपये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि हा गुन्हा अवघ्या चोवीस तासांमध्ये उघडकीस आणून आरोपीला अटक करून सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे अतिशय कौतुक कौतुकास्पद कामगिरी डीबी पथकानं केलेली आहे

boleh awak nak buat perkara bagi pembaca